पंचायत समितीत झाली बैठक. अमोल दादांनी केली मोठी घोषणा. रक्षाबंधनापूर्वी लाडक्या बहिणीला मिळणार मोठे गिफ्ट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे खानापूर मतदारसंघातील एकूण 43,212 अर्ज मंजूर. अध्यक्ष अमोल बाबर यांचे वक्तव्य. आज गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी खानापूर आटपाडी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीचे अध्यक्ष अमोल बाबर यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुषंगाने पोर्टलवर छाननी अंती पात्र ठरलेल्या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधील महिलांना योजनेचे लाभ देण्यास अंतिम मान्यता माननीय अध्यक्षांच्या उपस्थितीत देऊन शासनास शिफारस करण्यात आली. सदर बैठकीमध्ये खानापूर तालुक्यातील एकूण 23,868 व आटपाडी तालुक्यातील एकूण 19,344 अर्जांना छाननी अंती मंजुरी करण्यात आली. यामधील तात्पुरते नामंजूर झालेले 3670 अर्ज असून त्यांनी अर्जातील त्रुटींची पूर्तता दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत करावी असे आवाहन माननीय अध्यक्ष अमोल बाबर यांनी केले. तसेच अध्यक्षांनी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीचा आढावा घेऊन सर्व लाभार्थ्यांना वेळेत लाभ मिळावा यासाठी सर्व संबंधितांना सहकार्य करावे असे आवाहन केले. मतदारसंघातील एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही, या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता सर्व खाते प्रमुख, अंगणवाडी सेविका, सेतू व महा ई सेवा यांनी घ्यावी. तसेच लाभार्थ्यांकडून अर्ज भरण्यासाठी आर्थिक मागणी करू नये. अशा प्रकारच्या घटना आढळल्यास संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी अशाही सूचना अध्यक्ष अमोल बाबर यांनी केल्या. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा बैठकीस अध्यक्ष अमोल बाबर, पंकज दबडे, संजयकुमार मोहिते, अशासकीय सदस्य, तहसीलदार माननीय उदयसिंह गायकवाड, मुख्याधिकारी माननीय विक्रमसिंह पाटील, गटविकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील, कलावती शेश्वरे, बालविकास प्रकल्प अधिकारी विटा, सरिता उबाळे, बालविकास प्रकल्प अधिकारी आटपाडी, सागर रावताळे, संरक्षण अधिकारी, सुनीता सुडके, पर्यवेक्षिका हे उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत खानापूर आटपाडी तालुक्यातून सर्वाधिक अर्ज मंजूर करून सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी प्रयत्न होईल असे माननीय अध्यक्षांनी नमूद केले.
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रूट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक 34, 19 2, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.